आई, कुठं का चाललाय? परत त्याला बेबी आहे. तिन्ही बेबी आहेत. कुठे तिन्ही? हे काय ते? कुठे नाही दिसत आहे.
ते तिन्ही बेबीच आहेत.
कुठे?
कुठले बेबी?
हम्म. त्या दोन बेबी आहेत.
काफ
वर
हम्म.
काफ काफ.
का बेबीला काफ म्हणतात. एलिफंटच्या बेबीला काय म्हणतात? काय? एलिफंटच्या बेबीला काय म्हणतात? कुठला? एलिफंटच्या.
एवढं एकाला घातलं दिवसभर पुरतं का परत घालायला लागतं?
हे फक्त आता बांधील आहे म्हणून आता रात्री घालायचं.
हां तेच.
हे शिक्षक आहेत, शिक्षक आहे ते.
हं? अच्छा. गौरी घालून झाली, घालायची आहे?
घालायची आहे तर झाडू मारायची आहे.
लवकर चला ना. कशाला ना?
कुठे चला ना.
खालती चला ना लवकर.
का दमलात काय रे?
हा.
हां, आता उद्यापासून घेऊन येणार नाही मी सकाळी तुम्हाला फिरायला.
मला जमलो नाही.
मग
मी खूप घाबरतोय, थोडं साईडने नाही घाबरतो.
थोडा साईडनी नाही घाबरतो आणि खूप घाबरतो.
थोडासा घाबरत नाही.
पण चला ना आता खालती घरी.
काय गे बाई, काय रे भाचू.
खालती चला ना घरी.
जाऊया ना. बघ मामी किती काम करते. उद्यापासून तू येशील ना काम करायला, मामीला हेल्प करायला?
लवकर. नाही नाही नाही.
नाही का रे, मदत करायची असते.
आई, अजून एक आहे बेबी.
हम्म. हम्म, हम्म.
बांधून ठेवलाय त्याला, सोडला कधी मोठा म्हणाला. तो खातो त्याला फुल.
झालं गवत घालून?
हम्म. इथं लोटायचं
पाड्याला मा- घालून झालं गवत त्या?
पुढच्या त्याला त्याला सोडून द्यायचं.
अच्छा.
थांबा, त्याला सोडते.
कुठला?
यातला यातला या बघ.
पाडाच आहे ना तो का म्हैस आहे?
नाही, म्हैस आहे, म्हैस आहे. कृष्णाने बाजूच बाहेर सांगा, नाही तर उगाच ओरडते.
ए साईडला जा.
काय नाही, तिथंच राहा.
ते काय आता शेण खाते की काय?
आई तिला बाहेर नाही जायचं, इथंच गवत आहे.
अच्छा. का आवडत नाही बाहेर?